नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता महत्त्वाची माहिती अशा पद्धतीचे ZP भरती सर्व परीक्षा होणार. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ZPच्या सर्व परीक्षा होणार आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं. तर बघा, ZP भरतीची सर्व जी काही परीक्षा आहेत त्या होणार आहेत, त्या संदर्भाची काय माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, ग्रामविकास व पंचायत राज विभागाचं ह्या ठिकाणी हे परिपत्रक आहे. दिनांक आहे 7/6/2024. जर आपण पाहिले तर बघा, प्रति associate head IPPS company Mumbai यांना उद्देशून लिहिण्यात आलेले विषय देण्यात आलेला आहे जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023मधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गांच्या परीक्षा घेण्याबाबतचा विषय देण्यात आलेला आहे. जर पाहिलं तर बघा, महोदया, बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या चार संवर्गांच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहे. 10 जून ते 21 जूनपर्यंत तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा, तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे आपणास उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या पत्रान्वये कळवण्यात आलेले होते. दुसरा मुद्दा असा आहे, उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये भारत निर्वाचन आयोग म्हणजेच इंडिया त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, इलेक्शन कमिशनने आयोगाने त्या ठिकाणी आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या 3 जिल्हा परिषदांमध्ये परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्याबाबत कळवलेले आहे. तर बघा, त्या ठिकाणी जी काही परवानगी ती घेण्यात आलेली आहे आणि परवानगी देखील भारत निर्वाचन आयोगाने त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ही परवानगी मिळाल्यानंतर तुमच्या ज्या काही रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या 3 जिल्हा परिषदांमधील परीक्षा आहेत त्या घेण्यात येणार आहेत. सबब सदर उपरोक्त नमूद 3 जिल्हा परिषदांसह सर्व 21 बिगर पेसा जिल्हा परिषदांमध्ये उर्वरित संवर्गांच्या परीक्षा दिनांक 10/6/2024 पासून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई तात्काळ करावी ही विनंती करण्यात आली आहे. तर बघा, सर्व 21 बिगर पेसा जिल्ह्यामधील ज्या काही परीक्षा आहेत त्या त्या ठिकाणी होणार आहेत. तर सर्व ZPच्या ज्या काही परीक्षा आहेत, ज्या वेळापत्रक आलेलं होतं तर त्या सर्व ZPच्या या ठिकाणी परीक्षा आता होणार आहेत. राहिला विषय पेसा संदर्भात, तर बघा, पेसाची जी काही केस आहे ती माननीय सुप्रीम कोर्टात त्या ठिकाणी पेंडिंगवर आहे. पेसा संदर्भाची अपडेट देखील तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी कळवली जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.